आज आम्ही चाललोय कळसुबाई ट्रेकला. हे बघा आमचे मित्र, हे सगळे चाललोय कळसुबाईला. माझा पहिलाच ब्लॉग आहे, कसं बनतो आणि कसं नाही थोडं थोडं बनवायची कोशिश करतो. हा बघ इकडे ब्लॉग बनवतो. मित्रांनो लवकरच कळसुबाई, वाय टू कळसुबाई. इथं आम्हाला एक गवारी काका भेटले होते, ते बोलत होते कुठे चालले, म्हणून कळसुबाईला चाललोय आम्ही. म्हटलं का चालले ते, देवी पण नाही बसली अजून आवडी लवकर. म्हटलं लवकरच जावा, देवी बसली आहोत. मित्रांनी बिस्किट दिला ते खात होता.
हम्म हम्म त्याला कोणालाच नाही माहित. लपून लपून काय आम्ही.
त्याला कोण आलं माहित नाही, आम जपून जपून खातो. वाट पण अशी आहे ना बांधावरून, हे बघा बघितलं असेल वाट कशी आहे, इथंची अशी आहे, पुढं कशी असेल माहित नाही. बघू शकता तुम्ही.
आपण मेटच्या थोड्या पायथ्याशी आलोय. आता मेट गाव जवळ आलाय थोडा, तर बघू आपण पुढे. आणि इथं थोडासा धूप लागलाय, तरी पण इथंच दम लागतोय. पुढे काय होतंय काय नाही बोलते होईल, देखलं जाईल कसं ओके मध्ये. हा हे बघा, तर तुला आता एकदाच लागलं रोडला, रोडला लागलं. हे बघा, बघा शकतो आपण, मग हे बघू शकता तुम्ही, तो मेट पर्यंत चाललाय म्हणून आम्ही गेलो नाही, कारण रोड तिथवरच आहे ना, सोबतच आहे आपला. बघू शकता तुम्ही आयडेंटिटी कार्ड. हा
सलाम भाई.
मग ते कसं ओके मध्ये. हा रोड
चांगल्या बोले.
मेट, अगदी मेटच्या जवळ आलोय. इथं बघा आपले फॉलोअर्स भेटले, छोटे छोटे बच्चे. इतने भी छोटे नहीं, लेकिन मैं हूँ इतने छोटा नहीं.
आता
ए काय रे, यो दगड गोळा फेक करतो. हा तुला शंभर रुपयाला ओपून देऊ नो.
कार्तिक.
हा मेटची शाळा बघू शकतो आपण, मेट या गावात बसलो.
आपण मेट या गावात पोचलो आहे. बघू शकता रोख मधी ओके मधी मेटाचा मित्र भेटलाय. लाईक करा, सपोर्ट करा. हा बघा इथं भांडी बेस करायला आला, अंड बेस करणार. बघू शकता त्याच्या घरी जातो. बघा या बघा मित्र, बघा मित्र भेटला मेट मध्ये. आमचा व्लॉग कळसुबाईला चले तो. तर मग चला आपण जाऊ. आलोय फळेश्वर मंदिर पर्यंत, थोडा पार राहिलाय मंदिर जवळ आलं. इथून लय उतार आहे रे बाळा, कसं व्हायचं इथून पडलो बिडलो तर वडापाव खायला जात नाही राहणार. तर आपण हे मंदिर सॉरी मंदिर तर तुम्हाला पुढून बघायचं असेल तर बघू शकता. बघा फळेश्वर मेटचा हे बघू शकता. चढायला एकदम पायथ्याशी सुरुवात केली आहे आणि इथंच दमलो. कसं व्हायचं रे?
दिसत पण नाही, एवढा धुका आहे, तेवढ्या वरती जायचं आहे आम्हाला. हे बघू शकता. आणि मी पारस नंगलो. हा, हे बघा शिवाय बसलो.
उशिरा हो.
तर मित्रांनो निघलो आता, बसलो होतो थोडा वेळ. हा, पुढे गेले होते ते, तिथं सापडले, पाणी प्यायला थांबले वाटतं. बघूया, मी पण लय दमलो, त्याच्यामुळे शॉर्ट कमी ठेवतो मी. मित्रांनो काय भारी व्ह्यू झालाय बघ, बघा ना, त्याला एवढा धुका झालाय ना, एक नंबर व्ह्यू झालाय. हे बघा, हे बघा, वरून पडली होती दगड जुन्या काळातली.
बॉल
तर मित्रांनो आता थोड्या वेळाने घाटनदेवी मंदिर देखायला भेटेल. ते भवानी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे ते मंदिर. एवढी मला काय पण माहिती नाही, कारण मी पण पहिल्यांदाच येतोय, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही. मित्रांनो हे बघा काय भारी धुकं पडलाय दाट, फोगी व्ह्यू. तिथं फोटोशूट चालू आहे. कसं सगळं ओके मध्ये.
मित्रांनो, पोचलोय आम्ही घाटन देवी मंदिराजवळ. थोडा इथं दिसतंय, आयला आता पडलो असतो, जीवास वाचलो. बघता तुम्ही मंदिर, हे बघा मंदिर, घाटन देवी मंदिर. मित्रांनो, इथं ड्रोनची शूटिंग चालू आहे, ड्रोन शूटिंग चालू आहे इथं. हे बघू शकता आपण घाटन देवी मंदिर. इथं बघू शकता किती धुकादाट पडलाय. आता इथं हे बघू शकता आमचं जेवण. आकाश बघा, मयूर. मित्रांनो, आमचा जेवण बिवण झाला, आता निघायची तयारी चालू आहे. मित्रांनो, आता मी घाटघर मध्ये पोहोचलोय, घाटघर मध्ये पोहोचलोय. हे बघा आणि इथं गाडी आली आहे.
तर मित्रांनो, घाटघरात भंगारवाल्याला आहे, बघू शकता. ही बघा गाडी. तर मित्रांनो, दुकानात आलोय घाटघरमध्ये, बघू शकता तुम्ही दुकान. हे बघा दुकान. तर मित्रांनो, मी पण दुकानात आलोय. ही बघू शकता मी स्टिंग घेतले. आणि ही बघा मावशी घाटघरची दुकानदारीन, बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आलोय छोटा कोकणकडा. छोटे कोकणकड्यावरून आपल्याला एक चोंडा डॅम देखाय भेटतो, तो पण मस्त व्ह्यू येतो तिथे पण. तर मित्रांनो, हे बघा इथे एक काका दिसतात, ते आपल्याला म्हणत होते तुम्ही कुठून आले. मी म्हणलो आम्ही रोडवाळवरून आलोय. एवढे लांबून म्हटलं कसे आले? आलो म्हण तसंच थकलो होतो, पण काय करू, बसत बसत आलो. हे बघू शकता तुम्ही व्ह्यू, काय भारी व्ह्यू आहे.
मित्रांनो, आम्ही आलोय उंबरदरा.
तर मित्रांनो, चार्जिंग नसल्यामुळे मी लांबचा शॉर्ट घेतलाय.
उंबरदऱ्याला आलोय.
आता आम्ही उंबरदरा येथे पोहोचलो.
हे बघू शकता उंबरदरा,
हे बघू शकता उंबरदरा. आणि इथं ना कमीत कमी हजार दीड हजार फूट खोल दरी आहे, ती मी तुम्हाला दाखवतो.
उंबरदरा.
इथं आपल्याला कॅम्पिंगसाठी एक मस्त जागा मिळेल, बघू शकता.
इथं कॅम्पिंग साठी जागा आहे.
हा बघा आपला किशोर भाई, किशोर भाई लय हँडसम मध्ये आहे.
आम्हाला इथं जायचं आहे.
हे कळसुबाई आहे ना, तिथं आम्हाला जायचं आहे. इकडं ती दरी आहे, ती दाखवतो तुम्हाला मी. इथं लय मोठ्या मोठ्या घटना घडतात, खून वगैरे इथं लोटून देतात, ते खून करतात नी.
ही दरी लय खोल आहे.
ही बघा ती दरी,
इथं वाटतं ना
हजार दीड हजार फूट ती दरी असेल.
लय वेगवेगळ्या घटना घडतात.
मला एवढा अंदाज आहे, जास्त मला तेवढं नाही माहीत, पण अंदाज माझा एवढा राहील.
इथं सगळे आपले मित्र फॅमिली.
बघू शकता किशोरभाई, गणेशभाई,
हे बघा.
एकनाथ भाई, सगळे इथं मित्र फॅमिली आहे. तर मित्रांनो, मी आता चाललोय बाटली भरायला.
आता स्टिंगची बाटली होती,
लय ताण लागते वाटायला, म्हटलो बाटली भरून घ्यावा इथूनच. इथं मस्त ओहळा आहे, तिथून मी बाटली भरून घेतो. आता तुम्हाला मी दाखवतो तो ओहोळ. आणि हा बघा तो ओहोळ.
इथून भरतो. काय करू ते आता, प्यायला लागतं कसं तरी.
इथून काय ताण लागते म्हणजे कुठलं पण प्यायलाच लागतं पाणी. जाऊ मग बाटली भरायला. तर तुम्ही बाटली भरतो मी.
ही बघा बाटली भर.
आम्ही उंबरदऱ्यावरून निघलोय.
मित्रांनो, चार्जिंग नाही म्हणून लांबचे लांबचे शॉट घेतो.
कॅमेरा
कसं ना चार्जिंग पूर्ण पुरवायला लागेल.
उंबरदऱ्यावरून.
झाडा भाड्या झाड तुला.
हा बघू शकता डोंगर, तो पण चांगला कॅप्चर नाही होत
आता आम्ही पो निघलोय उंबरदऱ्यावरून. हे बघू शकता आपण कसं नॅचरल व्ह्यू
कारण फोन नाही तेवढा चांगला आपल्याकडे ब्लॉग बनवण्यासाठी.
आणि मित्रपरिवार कसे चाललेत पुढे पुढे मला टाकून. हे बघा,
आता आपले मागून बघा कार आले.
हे बघा आपले मागून कार आले.
ब्लॉग बनवतोय. हा, आम्ही पण शिकतोय ब्लॉग बनवायला. हे बघा आपले
मित्रांनो, कशी वाटली आपली फॅन फॉलोईंग? चांगली वाटली असेल तर लाईक करा. मी समजू शकतो मग तुम्हाला कशी वाटली.
ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
आम्ही आता इकडे आलो.
आम्ही पहिल्यांदा आलोय.
आम्ही कोकणातले आहेत, कोकणातले.
तसे आपल्याला फॅन फॉलोइंग भेटते.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे हॉटेल शिपनूरच्या इथे. इथे दोन फाटे फुटतात, एक जातो साम्रद मार्गी आणि एक जातो शेंडी मार्गी. आम्ही शेंडी मार्गी चाललोय. इथं आश्रमशाळा पण आहे, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा घाटघर, घाटघरची आश्रमशाळा इथे. हे बघू शकता तुम्ही आश्रमशाळा.
मित्रांनो, आम्ही चाललोय उळदवणा रोड, शेंडी रोडच्या तिथे बघू शकता. शेंडी रोडला चाललोय. मग उळदवण्याला थोडंफार जेवून बिवून मग तिथून चालू लागणार. इथपर्यंत प्रवास थोडाफार चांगला झाला आहे. पुढचा प्रवास काय माहिती कसा होतो. मी अपेक्षा करतो नक्कीच चांगला व्हावा.
मित्रांनो.
हे बघा वातावरण किती भारी झालंय, हे बघा.
मित्रांनो, आपण सभी गणपती जेवण हॉटेलला जेवलो, इथं पोचलोय. तुम्ही बघू शकता हॉटेल. मित्रांनो, आम्ही उडदावण्यात पोचलो कसं तरी प्रवास करेल.
मालूम आहे.
हे बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही उडदावण्यावरून निघलो, म्हणजे उडदावण्या तिथं एक घर आहे तिथून निघलो.
चला मित्रांनो, आम्ही जाऊ आता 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 तिथं. हे बघा.
मित्रांनो, लईच वातावरण इकडे वेगळा आहे, इकडे वेगळा, असा कसा हे वातावरण नाही राहू शकत. हा कसं ओके मध्ये. हा हे बघू शकता, इकडे वेगळा आणि इकडे वेगळा.
मग इकडे.
उडदवण्यात उडदवण्यात दुकानावर आलो आणि हे बघ
मित्रांनो, हे कोणता पक्षी आहे सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा ज्याला माहीत असेल त्याने. हे बघा, हे बघा कसे काय खातात.
बघू शकता. निघलो आता दुकानावरून. कसं काका भेटले तर आम्हाला, ते म्हणत होते जेवायला, पण आम्ही इतक्यात जेवलो. हा म्हणून मग निघलो आम्ही. चला बाय. मित्रांनो, पाऊस पडतो झिमझिम, पण समजत नाही एवढा नाही एवढा आला. इकडींचा काय अंदाज नाही आम्हाला, पाऊस आला की नाही ते समजत नाही आम्हाला. मित्रांनो, कळसुबाई पाऊल वाट लागले आहे, आपण बघू शकतो. चढायला सुरुवात झाली, चढायला सुरुवात केली आहे.
मित्रांनो, हा व्ह्यू बघू शकता आपण, काय भारी व्ह्यू दिसतोय, पण काय आपला कॅमेरा नाही चांगला. हे बघा, ते पुढे गेले, मी एकटाच मागे राहिलो, थकलोय.
मित्रांनो, पाऊस सुरू झालाय, तरी काय इथं पर्याय नाही, भिजत जायचं.
मित्रांनो, थोडंफार सपाटीला लागलोय. हे बघा, धुकं किती दाट पडलाय, बघू शकता कसं ओके मध्ये धुकालाच पडलाय. हे बघा कशी I T चालली. मी चांगलाच घाम निघलाय पारस.
परत धस लागला, परत धस लागला. आता कवडा निघत कवडा नाही. हे बघा केवढा धसा आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे बघा हे आणि हे बघा मित्रांनो, इथं छोटासा वळ लागला आहे. I love you मित्रांनो, तुमच्यासाठी I love you. सगळे मित्रांनो सपोर्ट करा आम्हाला.
मला बोलायला पण काय नाही राहिलं. हा बघा डोंगर, डोंगर बोलते सबकी खोलते. हे बघा स्वर्ग, बघा स्वर्ग. मित्रांनो, काय सांगू, रात्र एवढी झाली दिसत पण नाही.
हे बी घडा रे, हे दिक्कत इथं का हे आहे.
आणि धुका पण एवढा दाट आहे, काहीच नाही दिसत.
पुढचं पण काय नाही दिसत.
पुढचं पण नाही काय दिसत आणि मागचं पण नाही काय दिसत.
फायनली आलो कळसुबाईच्या दर्शनासाठी मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. ही गर्दी बघा, इकडं आमची पब्लिक आहे वरती, इकडं आमची पब्लिक आहे. इकडं आमची पब्लिक सगळी, दोघं जण इकडं बघा.
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन बिर्शन पूर्ण झालंय. आता आम्ही लई थंडी वाजते. आमचे काय एक मित्र खालतीच आहे अजून, आम्ही वरती चढून दर्शन घेऊन राहिलो. तर मित्रांनो, आमचा ब्लॉग तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आमचा पहिला ब्लॉग आहे, कसं बनला आणि कसं नाही.